आमदार अपात्रतेवर आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय जाहीर केला. मात्र तत्पूर्वी दुपारीच शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती. बंडखोरी करून आणि खोक्यांच्या आधारे सरकार जनतेच्या कोर्टामध्ये टिकणार नाही. जनतेला या बंडखोरीचा प्रचंड राग आलेला आहे. आम्ही ग्राउंड लेव्हलची लोक आहोत, जनता आम्हाला सर्व सांगते, असे देखील यावेळी चंद्रकांत खैरे हे म्हणाले होते. पाहुयात.
त्यांचं असं म्हणणं आहे की चोराच्या मनात चांदणं, मुख्यमंत्री म्हणाले.
नाही, त्यांना मुख्यमंत्र्यांना सांगायचं तुमचं वाक्य बरोबर नाही आहे. तुम्ही असं कोणा कोणालाही चोर आणि वीर असं म्हणून तुमचं पद तुम्ही घाणेरडे करू नका. तुम्ही जर असं तुमचं स्वतःहून त्या ठिकाणी तुमच्या पदाला ते असे घाणेरडेपणा आणत असाल तर तुम्ही कसले मुख्यमंत्री? आम्ही तर तुम्हाला घटना माहीत मुख्यमंत्री म्हणतो.
बरं. एक महत्वाचं विधान त्यांनी केलं, पक्ष चिन्ह आमच्याकडे आहे, त्यामुळे निकाल ही आमच्याच बाजूला लागेल असं मुख्यमंत्री म्हणाले.
नाही, ते निवडणूक आयोगाने सांगितलं असेल, परंतु अजून सुप्रीम कोर्टात ते प्रकरण पेंडिंग आहे, तो निर्णय यायचा बाकी आहे.
मग या मुख्यमंत्र्यांच्या विधानावर तुमचं काय म्हणणं आहे किंवा तुम्ही एवढ्यावरच त्यांना काय सांगणार?
नाही, त्यांनी खूप म्हणजे अतिरेक केला आहे आणि त्या अतिरेकाच्या दृष्टिकोनातून त्यांना असं वाटतं की आम्हीच आहोत. ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना मोठं केलं, ज्या शिवसेना पक्षामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी दोन वेळेस तिकीट दिल्यानंतर आणि पद पण दिलं, मंत्रिपद दिलं, सगळं दिलं, तरी पण हे त्यांच्या बाबतीत असं वाकडे तिकडे बोलत असाल तर जनतेला पटत नाही. मी तर शिवसैनिक आहे, मला पटणारच नाही, पण जनतेला पण पटत नाही. त्यामुळे यांचा तो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी त्यांना त्याचा अनुभव येईल की लोकांचं काय प्रतिक्रिया आहे. लोक आता बोलत नाही, पण आता लोक त्यावेळेस बोलतात.
त्यांचं म्हणणं आहे बहुमत त्यांच्याकडे आहे, आमदार त्यांच्याकडे आहे, खासदार त्यांच्याकडे आहे, पक्ष आम्ही आहोत, चिन्ह आमच्याकडे आहे, हे बाहेर पडले, हे मागे उरले ते खरे.
नाही, बंडखोरी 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 करून खोक्यांच्या माध्यमाद्वारे जर समजा ते बहुमत करत असेल तर जनतेच्या कोर्टामध्ये हे टिक टिकणारच नाही. आणि त्यांना खूप प्रचंड राग आलेला आहे जनतेला. आम्ही आम्ही तर ग्राउंड लेवलचे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत, आम्ही फिरत असतो, आम्हाला लोक सांगतात.
पण विधानसभेत सदुसष्ट टक्के बहुमत त्यांचं आहे असं त्यांचा दावा आहे.
असू द्या ना, किती दिवस राहिले आता? आता किती दिवस राहिले? जर लोकसभेच्या बरोबरीने निवडणूक घेतली विधानसभेची तर हे संपला. पण जर समजा लोकसभेच्या नंतर विधानसभा सहा महिन्यानंतर घेतली तोपर्यंत सहा महिन्यानंतर रोज काही ना काही चालत राहील ना, आणि ते त्यामुळे त्यांना अनुभव येईल की लोकांची प्रतिक्रिया काय आहे. त्याच्या आधी लोकसभेत संपूर्ण महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणात निवडून येणार, त्यामुळे आता ते त्याच्यानंतर मग त्यांना डाऊनच व्हावं लागेल.
या निकालाबाबत तुम्ही सगळे जास्त फारसे अपेक्षा ठेवून नाही आहे, कारण प्रत्येकच जण निराशावादी म्हणते यातनं न्याय मिळणार नाही, पुढे बघू.
नाही, त्याचं कारण असं आहे ना की याने आठ महिने लावले, आणि लगेच फटाफट करून त्या ठिकाणी मग हे घेतो ते घेतो. म्हणजे स्पीकर जे आहे, स्पीकरांनी त्या ठिकाणी ज्या दृष्टिकोनातून ज्या भावनेतून निकाल देण्याच्या तयारी त्यांनी दाखवली ही एक प्रकारचा संशयास्पद आहे आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल काही अपेक्षा नाही, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत.
हम्म. आत्ता एक मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की रामाच्या कृपेने निकाल आमच्या बाजूला लागणार आहे.
नाही, आता पाहू ना, प्रभू रामचंद्र हा सत्यवादी आहे, सत्य कोणाच्या बाजूने ते कळेल. खोटं करून जरी केलं तरी नंतर पुढे प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने परत गेम असा काय होईल उलटा की नंतर त्यांना कुठे ना कुठे तरी भोगावं लागेल.
सुप्रीम कोर्टात जायची तयारी झाली आहे पूर्ण?
नाही, शेवटी कसं आम्ही पण आमच्या तयारी, आमची स्ट्रॅटेजी जी आहे ती माननीय उद्धवजी आणि अनिल परब साहेब हे करतायत, अनिल देसाईजी पण करतायत आणि त्याप्रमाणे ते होईलच.
या निकालावरून म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा बालेकिल्ला आहे, या निकालावरून दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. तुम्ही लोकांमध्ये सातत्याने मिसळतात, या सगळ्या लोकांचे काय म्हणणं आहे म्हणजे इथल्या संभाजीनगरच्या?
संभाजीनगरच्या लोकांना हे पाच लोक फुटले ते आवडलं नाही, कारण संभाजीनगरच्या लोकांनी त्या ठिकाणी नऊचे नऊ आमदार शिवसेना भाजपचे निवडून आणले आणि मी माझा चुकून पराभव झाल्यानंतर त्यांना हळहळले ते आणि ते हळूहळू त्यांना पटलं नाही म्हणून त्यांनी नऊचे नऊ आमदार शिवसेना भाजपचे निवडून आणले. महाराष्ट्रात कुठेच असं झालं नाही, इथे झालं. आणि त्याच्यामधून यांनी फुटल्यानंतर तर मग लोकांना राग आला एक प्रकारचा, आणि तो राग त्या ठिकाणी जिवारीशी आला लोकांच्या की बाबा हे आहे, यांनी यांना आपण प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि हे फुटले, आणि फुटल्यानंतर काय खोके घेऊन फुटले, हा सगळ्यात मोठा राग.
ओके, कोणाला विचारायचं काही?
खैरे साहेब, लोकशाही चॅनलवर तीस दिवसांची बंदी आणलेली आहे, काय वाटतं?
हे मी या ठिकाणी मागे पण सांगितलं होतं, परंतु तुम्हाला कोर्टात जावं लागेल.